केंद्र शासनाच्या जनजातीय गौरव वर्षानिमित्त सध्या अकोला जिल्ह्यामध्ये आदिवासी बहुल गावांमध्ये धरती आबा जन भागीदारी अभियान राबविण्यात येत आहे. या निमित्ताने आज दधंबू या ठिकाणी शिबिर घेण्यात आलं होतं. यावेळी आरोग्य विभाग, त्यानंतर सेतू विभाग, पुरवठा विभाग, महसूल विभाग, ग्रामविकास विभाग, कृषी विभाग या सर्वांनी या शिबिरात हजेरी लावली. पंचायत समिती, गटविकास अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, आरोग्य अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्यानंतर शिबिरामध्ये गावातील शेतकऱ्यांना कृषी विभागातर्फे अनुदानित बीज सुद्धा वाटप करण्यात आलं व पुरवठा विभाग रेशन कार्डमधून नवीन राशन कार्ड व राशन कार्डमधील दुरुस्ती करून नागरिकांना नवीन रेशन कार्ड या ठिकाणी वाटप करण्यात आले व महसूल विभागाच्या सर्व सेवा सेतू विभागाच्या माध्यमातून जातीचे प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्याचा अधिवास प्रमाणपत्र, उत्पन्नाचे प्रमाणपत्र वाटप करण्यात आले व इतर महसूल विभागांतर्गत देण्यात येणाऱ्या सेवा सुद्धा देण्यात आल्या व गावातील नागरिकांना आरोग्य विभाग अंतर्गत सिकल सेल ॲनिमिया टेस्टिंग सुद्धा पन्नास लोकांच्या करण्यात आल्या. या पद्धतीने आजचे हे शिबिर आयोजित करण्यात आले होते.
केंद्र शासनाच्या जनजातीय गौरव वर्षानिमित्त सध्या अकोला जिल्ह्यामध्ये आदिवासी बहुल गावांमध्ये धरती आबा जनभागीदारी अभियान राबवण्यात येत आहे. या निमित्तानं आज ददम तालुका बाळापूर या ठिकाणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी आरोग्य विभाग, त्यानंतर सेतू, पुरवठा विभाग, महसूल विभाग, ग्रामविकास विभाग, कृषी विभाग या सर्वांनी या ठिकाणी हजेरी लावली. या लोकां म्हणजे या कार्यालयाचे कर्मचारी, अधिकारी उपस्थित होते. माननीय बी डी ओ सर, तालुका कृषी अधिकारी, आरोग्य अधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि या ठिकाणी सिकल सेल ॲनिमियाच्या टेस्टिंग पन्नास लोकांच्या जवळपास करण्यात आल्यात. आज लोकांना उत्पन्नाचे दाखले, जातीचे दाखले देण्यात आले. त्यानंतर कृषी विभागातर्फे बियाणांचं वाटप करण्यात आलं. रेशन कार्ड या ठिकाणी नाव कमी करणे किंवा नवीन रेशन कार्डसाठी अर्ज या ठिकाणी स्वीकारण्यात आले आणि हातोहात नाव कमी करण्याचे अर्ज मंजूर करून या ठिकाणी वाटप सुद्धा करण्यात आलेलं आहे. तर या, या पद्धतीनं आजचं हे शिबिर या ठिकाणी यशस्वी रीतीनं आयोजित करण्यात आलेलं आहे.